सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये साटेली वेडची गावामध्ये अनाधिकृतरित्या असलेल्या मदर्शामध्ये तलवारी सापडल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे त्यासोबत अनाधिकृतरित्या असलेल्या मदर्शात कमी वयोगटातील मुलांना उर्दू आणि अरबी शिक्षण देत असल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली आहे यावर पोलिसांनी दोन संशयित युवकांना ताब्यात घेतला असून याबाबत आपण आमच्या जिल्ह्यामध्ये जिहादी प्रवृत्ती सहन करणार नाही आणि जिहादची वळवळ माझ्या जिल्ह्यात खपवून घेणार नाही मी पोलिसांनी आणि जिल्ह्यातील सगळ्या मदरशांवर लक्ष ठेवण्याचे आदेश मी पोलिसांना दिलेले आहेत अशा प्रकारचे जिल्ह्यातील जिहादी ढाचे हे उद्ध्वस्त केले जातील तसेच रस्त्याच्या कामाच्या पलीकडे देखील बुलडोजरचा वापर होतो हे देखील दिसेल असा इशारा मंत्री नितेश राणे यांनी दिला आहे बघा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांची ह्याबद्दल मी स्वतः चर्चा केलेली आहे आमच्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आम्ही अशा पद्धतीचे जिहाद मानसिकतेचे कु कुठलीही प्रवृत्ती आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये सहन करणार नाही ही भूमिका माझी पहिल्या दिवसापासून आहे मी तर एक कडवट हिंदुत्ववादी आहे आणि म्हणून मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तिथे अशा पद्धतीची जिहाद्याची वळवळ मी तर खपूनच येणार नाही मी आमच्या पोलीस अधीक्षकांना स्पष्ट सांगितलेलं आहे की जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या मदरसांवर लक्ष ठेवा त्यांची माहिती घ्या कुठल्या मदरसांमध्ये काय होत आहे काय चाललं आहे शिक्षणाच्या नावाने खरंच तिचं शिक्षण दिलं जात आहे का त्या अतिरेक्यांना ट्रेनिंग दिली जात आहे आता मदरशामध्ये अगर दोन दोन तलवारी सापडत असतील काही कुठे चुक बातमी होते की जिलटीन पण तिथे होतं ह्या सगळ्याची सखोल चौकशी करून अशा पद्धतीचे ढाचे मी त्याला ना मदरसा मा ते शिक्षण संस्था तर नाहीच आहे पण अशा पद्धतीचे जिहाद पसरवणारे जे काय ढाचे आहेत ते माझ्या जिल्ह्यामध्ये मी सहन करणार नाही त्यांना उद्ध्वस्त केले जातील हा विश्वास मी जिल्हावाशियांना देतो ते फक्त दोडामार्गमध्ये नाही काही दुसरेही आयडेंटिफाय झालेले आहेत जे नजरेकर आलेले आहेत जेव्हा बिल्डोजर त्या त्या भागावर फिरतील तेव्हा तुम्हाला त्या त्यावेळी कळतील की ह्या क कुठल्या प्रवृत्ती आमच्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत काम करत होती आणि त्यांना आमच्या जिल्ह्याकडून नष्ट कसं करायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये रस्त्याच्या कामाच्या पलीकडे बुलडोजरचा वापर होत असताना दिसेल सर ज्या औरंगजेबाशी लढताना छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान दिले त्यात औरंगजेबाचे औषध